आपली झाली आहे सकाळ. कुकर लावलाय, कुकरमध्ये चणे आहेत, चहा उकळतो इकडं आणि इथं तेल आहे. ह्या हिरव्या मिरच्या ह्या जास्त तिखट नाही आहे, तर ह्या तळायच्यात. आणि इकडं आपलं वाटणाचं काम चालू आहे, चण्यासाठी वाटण. वाटणाचं साहित्य रेडी झालंय. खोबरं, कांदा, अद्रक, लसूण. लसूण गावठी म्हणजे घरचा असल्यामुळे त्याची जास्त सालं नाही काढली. इकडं तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये खोबरं, खोबऱ्याच्या नंतर कांदा टाकायचा आणि परतून घ्यायचं. मग वाटण्यासाठी मिक्सरमध्ये टाकायचं आणि वाटून घ्यायचं. खोबरं चांगलं लाल होस तोपर्यंत परतवायचं. आपलं खोबरं परतून होतंय. चलो, कांदा, अद्रक आणि लसूण. चला, वाटण वाटण्यासाठी रेडी आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायला ते गरम आहे, थोडा वेळ थांबते तोपर्यंत ह्या मोकळ्या पॅनवरती आपण ह्या मिरच्या फ्राईड करूया. चलो, मिरच्या आपल्या फ्राय होतात, वाट हे करूया, पीठ मळून घेऊया. अरे बापरे, उडतात ह्या. इकडे आपल्या मिरच्या झाल्यात आणि इकडे वाटणाला चांगलं तेल सुटलंय. अजून थोडं परतून घ्यायचं, त्याच्यानंतर चणे टाकायचे. आता जेवण शिजस तोपर्यंत आपला गॅस संपलाय बघा. चला गॅस चेंज करूया. तेरावा अशी गत. बापरे, आधीच उशीर झालाय आणि आता हा गॅस चला लावून घेते. गॅस लावला आणि मी वाट बघते की कुकरला अजून शिट्ट्या का होत नाहीये. बघते तर हा गॅस संपलाय. याला इथं शिफ्ट करूया. कुकरची एक शिट्टी झाली. जेव्हा पण आपल्याला लवकर लवकर उरकायचं असेल ना, नेमका गॅस सकाळचेच जाणार. मला मला जेव्हा जेव्हा पण उरकायचं असेल ना सकाळ सकाळ, गॅस सकाळचाच जाणार. आपली कामाची घाई असली ना की तो बरोबर संपणार, मग त्याला लावण्यात आपले दहा पंधरा मिनटं जाणार. चपात्या बनवून झालेल्या आहेत. गॅसमुळे मला किती उशीर झालाय. आपलं चण्याचं कालवण झालं आहे. इकडे भात लावलाय आणि इकडे पाणी उकळायला ठेवलंय. एकदम असं तरतरी आलेली आहे, तरी आलेली आहे, तरतरी नाही, तरी आलेली आहे. चलो.